आज अ, मतदान आहे, लोकशाहीचा उत्सव आहे आणि आपण बघतोय की लोक अतिशय चांगल्या पद्धतीमध्ये प्रतिसाद या इकडे देत आहेत. प्रत्येक अ, आम्ही पक्षाचे कार्यकर्ते मतदारांना मतदान केंद्रापर्यंत नेण्याचं काम हे सातत्याने करतोय.
हे खाली कर नवरात्र किधर मुंह में घुसा
गेली दहा पंधरा दिवस प्रचारामध्ये जनजागरण करण्याचं काम हे सगळ्याच लोकांनी केलेलं आहे.
बाकी अंदाजे येतोय, वॉइस जाणार नाही तर.
मला विश्वास आहे की चांगल्या पद्धतीचं मतदान आज अ, दिवसभरामध्ये होईल.
तर अ, आज एकूणच अनेक ठिकाणी ई व्ही एमच्या मशीन बंद पडल्याच्या घटना समोर येत आहेत. एक एक दीड दीड तास लोक लाईनीमध्ये उभी आहेत आणि त्यात देखील ई व्ही एम सुरू नसल्यामुळे त्यांना परत जावं लागतंय. कोण जबाबदार आहे याला काय वाटतं?
आणि बरेच ठिकाणी अ, मतदार यादीचं मतदान केंद्राचं शिफ्टिंग ही अचानकपणे झालेलं आहे आणि त्याच्यामुळे या संदर्भात मतदारांना जो नाहक त्रास सहन करावा लागतोय त्याच्यामध्ये प्रशासनाचे दोष निश्चितपणे आहे, पण हे मतदारांना मतदानापर्यंत नेण्याचं काम हे आम्ही सगळेजण सातत्याने करत आहोत.
तर काही ठिकाणी बोगस मतदान देखील व्हायला सुरुवात झालेली आहे.
सर, एक बोगस मतदार देखील आढळून आलंय.
निवडणूक आयोग कुठेतरी काळजी घेत.
अनेक लोकांची नावं देखील वगळलेली पाहायला मिळतात.
आणि याच्यामध्ये काही लोकांची नावं ही वगळली गेलेली आहेत, याच्या संदर्भातला आक्षेप आम्ही सुरुवातीलाही घेतला होता, सातत्याने या गोष्टीचा पाठपुरावाही होता. पण याच्यामध्ये या सगळ्या अडचणींवरती मात करून मतदानाचा टक्का हा जास्त जास्त झाला पाहिजे हा आमच्या सगळ्यांचा प्रयत्न आहे. पन्नास साठ टक्क्याच्या आसपासचं मतदान आज दिवसभरात होईल असा विश्वास आहे.
अबकी बार कितनी पार असा नारा तुमचा.
आणि आम्ही मी जे प्रभाग क्रमांक एक ते प्रभाग क्रमांक तेहतीस फिरतोय त्याच्यामध्ये निश्चितपणे अबकी पार सौ पार हे महायुतीचं निश्चितपणे होईल असा विश्वास मला.
लड्डू, ए विनय, मागे घ्या ना थोडंसं, मागे घे एकदम. हा, बस सोड. हा, घे.
चला येताय ना, जाऊ दे, चला.
नीलिमा वहिनी, इथेच थांबा. नीलिमा वहिनी, इथेच थांबा ना ह्या साईडला, म्हणजे आमचं सर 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 प्लीज थोडं.
गावकरी साहेब, तिकडे तिकडनं दाखवा ना.
एक मिनिट साहेब, एक मिनिट हा. ते वोटिंग केलं, वोटिंग केलेलं.
ते बाहेर बाहेर.